6 कोटी 9 लाख, 6 crore 9 lakh 40,200 हे लँड त्यांनी घेतलेली आहे. आता लँड घेतली, इंडस्ट्री स्टार्ट करत आहे, काहीही त्याच्यामध्ये आक्षेप होऊ शकत नाही, कोणीही ते करू शकतं. पण इंटरेस्टिंग गोष्ट हे आहे की हे जे लँड त्यांनी घेतलेली आहे ते MIDC शेंद्राने ते लँडला तर ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह केलं होतं. ते ट्रक टर्मिनससाठी रिझर्व्ह लँड होती. त्याला डी रिझर्व्ह करून ते सिरसाट साहेबांना देण्यात आलेलं आहे. आता त्याचा प्रोसेस काय आहे MIDC कडून, की इकडची जे स्थानिक कमिटी असते ते स्थानिक कमिटी बसतं आणि ते निर्णय घेतात की आपल्याला हे डी रिझर्व्ह करायचे आहे. आणि याला हे ॲम्युनिटी प्लॉट होता, शेंद्राचा ॲम्युनिटी प्लॉट होता. हे सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की शेंद्रामध्ये दोन ॲम्युनिटी प्लॉट ट्रक टर्मिनससाठी देण्यात आले होते. एक होता AM 5, plot number AM 5, त्याचा क्षेत्र होता 42,000 स्क्वेअर मीटर. त्याच्यामध्ये 42,000, त्याच्यामध्ये 200 ते 250 ट्रक्स पार्किंग करण्याची सुविधा होती. रिझर्व्ह होता ॲम्युनिटी प्लॉट ट्रक टर्मिनससाठी. दुसरा होता AM 18, ज्याचा क्षेत्र होता 21,275, 21,275 स्क्वेअर मीटर. आणि हेही ट्रक टर्मिनससाठी शेंद्राच्या बी आणि डी सेक्टरमध्ये, ब्लॉकमध्ये, आणि याच्यामध्ये 70 ते 80 ट्रक्स पार्क करण्याचा त्यांचा हे होता ट्रक टर्मिनससाठी. आता जेव्हा MIDCला झोल करायचा आहे, मंत्र्याला खुश करायचं आहे, त्यांच्यासाठी नियम मोडायचा आहे, तर ते कशा प्रकारे करतात हे बघा की त्यांनी इकडची लोकल कमिटीने मुंबईला पत्र पाठवले की आपल्याला हे 21,275 स्क्वेअर मीटरचा जे ट्रक टर्मिनसचा जे प्लॉट आहे ते आपल्याला डी रिझर्व्ह करायचं आहे. आणि त्यांनी जे प्रपोजल पाठवलेलं आहे, RO Aurangabad has submitted a proposal of conversion of amenity area number AM 18 admeasuring 21,275 square meter into industrial use and with reference to the decision of the LAC, म्हणजे जी लोकल कमिटी असते, डेटेड 3 जून.